वडापाव खाण्यासाठी सज्जनगडावर गेलेल्या दोन मुलांचा झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार साताऱ्यातील सज्जनगड घाट रस्त्यावर दुपारच्या सुमारास दुचाकीस्वाराकडून लिफ्ट घेऊन घरी परत येत असताना दुचाकीला पिकअपनं पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दोन जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाला. वेदांत शरद शिंदे आणि प्रज्वल नितीन किर्दत अशी या दोघांची नावं आहेत. वेदांत आणि प्रज्वल हे दोघे मित्र सज्जनगडापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबोडे बुद्रुक गावात राहत होते. दोघांनी नुकतीच दहावीची परीक्षा दिली होती. दोघांना वडापाव खाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळे ते दोघेही लिफ्ट मागून गावात सज्जनगडावर गेले होते. तिथून फिरून झाल्यावर दोघांनी एकत्र वडापाव खाल्ला आणि चालत घराकडे निघाले होते. वाटेतच वेदांत आणि प्रज्वलला एक दुचाकी जाताना दिसली. त्यांनी दुचाकी चालकाला हात करून पुढे गावात सोडण्यासाठी विनंती केली. दुचाकी चालकानं या दोघांना त्यांच्या गावात सोडतो असं सांगत दुचाकीवर बसवलं. काही अंतरावरच घाटवळण सुरू झालं आणि पाठीमागून आलेल्या पिकअपनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात मुलांचाही जागीच मृत्यू झाला.